नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी VS या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे 1500 ते 5100, सरासरी 3300. राहुरी 500 ते 5000, सरासरी 2750 रुपये. मुंबई 4200 ते 5200, सरासरी 4700. सोलापूर 500 ते 5400, सरासरी 3600. पाथर्डी 1500 ते 6100, सरासरी 4500. लासलगाव 4000 ते 4962, सरासरी 4770. कळवण 2000 ते 5400, सरासरी 4700. सटाणा 900 ते 5200, सरासरी 4750. कोपरगाव 1000 ते 4858, सरासरी 4500. पिंपळगाव बसवंत 2500 ते 5400, सरासरी 4800. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.